नमस्कार मित्रांनो, कालच गाडगेबाबांची पुण्यतिथी साजरी झाली. आता पुण्यतिथी साजरी होणे हा शब्द काही बरोबर वाटत नाही, पण आपण आठवण केली गाडगेबाबांची, ज्यांनी आपल्यासाठी एक मोठा वारसा दिलाय. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात एखाद्या संताची समजा स्मृती जागी केली जाते किंवा चित्र आपल्याला सापडतात किंवा शिल्प मूर्त्या सापडतात त्या गाडगेबाबांच्या. गाडगेबाबा हे काही शिकले नव्हते, पण त्यांच्या नावाने amaravati विद्यापीठ आज आहे amaravati मध्ये. म्हणजे न शिकलेल्या माणसाच्या नावाने एखादं विद्यापीठ असणं हा जगातला एक चमत्कारच म्हणावा लागेल. गाडगेबाबा चमत्काराला मानत नव्हते, चमत्काराच्या विरोधात होते, तरी मात्र त्यांनी एक चमत्कार करून दाखवला की त्यांच्यावर सगळ्यात जास्त लोकांनी PhD केलेली आहे. ज्यांनी एकही पुस्तक लिहिलं नाही त्यांच्या कामावर, त्यांच्या विचारावर PhD करणं आणि विद्यापीठाला नाव असणं हा एक मोठा चमत्कार आहे. मी सुद्धा गाडगेबाबांचं चरित्र साहित्य अकादमीसाठी लिहिलं आहे. आता हे चरित्र मराठी भाषेमध्ये आहे, पण लवकर त्याचं भाषांतर इंग्रजीमध्ये होईल आणि भारताच्या 24 भाषांमध्ये जाईल. म्हणजे गाडगेबाबा अशा तऱ्हेने 24 भाषामध्ये जाण्याची संधी मला मिळाली. आणि या ग्रंथामध्ये मी काय सांगितलंय थोडक्यात या ठिकाणी सांगतो. आता गाडगेबाबा हे amaravati जिल्ह्यातल्या शेणगाव या गावात जन्मलेले. आता हे गाव पूर्वी दर्यापूर तालुक्यामध्ये होतं, आता अंजनगाव सुर्जी या तालुक्यामध्ये आहे. कारण दर्यापूर तालुक्याचं विभाजन झालं काही वर्षापूर्वी आणि त्यातून हे अंजनगाव सुर्जी या तालुक्यामध्ये गेलं. तर हेही गाव मला पाहण्याची संधी 5-6 वर्षापूर्वी मिळाली. त्या ठिकाणी जे गाव घर होतं गाडगे बाबांचं तेही पाहता आलं. आता ते मूळ स्वरूपात उपलब्ध नाही, पण त्या ठिकाणी गाडगेबाबांचं मंदिर निर्माण केलं आहे. आणि ज्या भुलेश्वरी नदीचा उल्लेख गाडगेबाबांच्या चरित्रात येतो ती भुलेश्वरी नदीही मी पाहिली. आता भुलेश्वरीचा उल्लेख काय येतो, कारण गाडगेबाबा अतिशय लहान होते, 5-6 वर्षाचे असतील साधारणतः. अशा वयात त्यांचे वडील मरण पावले आणि वडील मरण पावले तेव्हा त्यांनी मृत्यूपूर्वी गाडगेबाबांना, त्या गाडगेबाबांचं नाव डेबू होतं. आता डेबू नाव का पडलं त्याबद्दलची माहिती इतिहासकारांनी लिहून ठेवली. ते लहानपणीच गरगरीत असे शरीर चांगलं सुदृढ असलेलं आणि थोडं पोट मोठं असल्यामुळे त्यांना डेबूजी किंवा डेबू हे नाव ठेवण्यात आलं. गाडगेबाबा हे खूप नंतर ठेवलेलं नाव आहे. तेव्हा त्यांचे वडील असं म्हणाले, झिंगराजी त्यांचं नाव होतं, ते म्हणाले की डेबू, तू हे जे देवघरातले देव आहे सगळे भुलेश्वरीत फेकून दे, भुलेश्वरी नदीत फेकून दे. देवानी कोणाचं काही भलं केलं नाही. म्हणजे देवाच्या मागे लागणाऱ्या लोकांसाठी एक संदेश आहे. गाडगे बाबा अशा तऱ्हेने लहानपणीच त्यांना कळलं की आपल्या वडिलांना देव वाचू शकला नाही, मग देव आहे कुठे? पण तरीही ज्या मामाकडे ते राहत होते त्या मामाकडे ते मंदिरामध्ये जाऊन भजन करत होते.
मामाने त्यांना एक काम सोपवलं होतं गायी राखण्याचं, ते गुराख्याचं काम करत होते. तेव्हा अनेक गुराखी मित्र त्यांचे होते, अनेक जातींचे होते, अनेक जमातींचे होते. तर सगळ्यांसोबत ते भजन करायचे. त्या भजनातून त्यांना तुकारामांचे अभंग माहीत झाले, नामदेवाचे अभंग माहीत झाले, वारकरी संप्रदायाचा त्यांचा परिचय झाला. आणि पुढे मग त्यांनी जी जी तीर्थस्थान आहे ती पाहिली आणि त्या तीर्थस्थानांची दुरवस्था पाहिली आणि त्या ठिकाणी जाण्याकरता रस्ते नव्हते, घाट तर नव्हतेच नव्हते. तसा पहिला ऋणमोचन नावाचा जो घाट आहे, ऋणमोचन नावाच्या गावात तिथे मुद्गलेश्वर महादेवाचं मंदिर आहे. त्या महादेवाला ते मानत होते. तेव्हा त्यांच्या मुलाचं नाव मुद्गल हेच त्यांनी ठेवलं होतं. तिथे लोक जायचे दर्शनाला, ओले त्यांनी आंघोळ दर्शन घ्यायचे आणि जाताना मात्र चिखलात फसत होते, पाय घसरत होता, नदीत पडत होते. हे त्यांनी पाहिलं. तेव्हा त्यांनी चिखल नष्ट करण्याकरता स्वतः हाती टोपला आणि पावडं घेतलं आणि मग त्या तिथे चांगली माती आणून टाकली, दगड आणून टाकले आणि घाट तयार केला. आणि मग लोकांनी त्यांना मदत केली. पहिला प्रयत्न त्यांनी आपल्याच गावाजवळ केला. ऋणमोचन हे गाव जवळच आहे, दापुरा हे जे गाव आहे गाडेगावच्या मामाचं, तिथून फार जवळ आहे. आणि हे गाव मी बरेचदा पाहिलं, गेल्या 5-6 वर्षापूर्वी पाहिलं, तर तिथे आज खूप सुंदर घाट झालेला आहे. सरकारने त्या ठिकाणी व्यवस्था केली आहे, राहण्याची व्यवस्था केली आहे, धर्मशाळा वगैरे बांधल्या आहे. आज त्या सगळ्या सोयी झाल्या. पण जेव्हा हे काहीच नव्हतं तेव्हा गाडगेबाबांच्या मनात तीर्थस्थानी येणाऱ्या लोकांसाठी धर्मशाळा बांधण्याची कल्पना निघाली. गायींच्या रक्षणाकरता गोरक्षण त्यांनी मूर्तिजापूरला केलं. आणि नंतरच्या काळात पंढरपूरला त्यांनी 2 धर्मशाळा केल्या. एक चोखामेळा धर्मशाळा आहे आणि आणखी एक दुसरी धर्मशाळा आहे. पुढे मग त्यांनी मुंबईलाही केलं, नाशिकलाही, अनेक ठिकाणी धर्मशाळा बांधल्या, काही ठिकाणी घाट बांधले, काही ठिकाणी गोरक्षण केले. म्हणजे समाजाच्या हितासाठी काम करणाऱ्या माणसांनी अशा तऱ्हेने लोकांना सतत मदत केली, कुष्ठरोग्यांची सेवा केली. एकदा ते पंढरपूरला गेले आणि पहिलीच वेळ त्यांची होती जायची घरातून बाहेर निघाल्यावर. पंढरपूरला गेल्यावर त्यांनी विठोबाकडे पाहिलं आणि पाहतच राहिले. विठोबाच्या त्या चेहऱ्याचं आकर्षण त्यांच्या मनात शिरलं. खूप वर्षापासून त्यांनी मनात ठेवली असेल इच्छा, आपण पाहायचं, दर्शन घ्यायचं. पण तेव्हाच मागून बडव्यांनी एक पाठीवर दणका हाणला आणि ते घाबरले. आणि मग त्यामुळे नंतर ते कधीही पंढरपूरच्या विठोबाच्या दर्शनाला गेले नाही. पण ते विठोबाकडे पाहून त्यांच्या लक्षात आलं की विठोबाचा चेहरा जो पाण्यानी म्हणा की दह्यानी म्हणा की अनेक पदार्थांनी झिजलाय, तशाच प्रकारचे महारोगी हे सुद्धा झिजले असतात रोगांनी. म्हणजे त्यांनी महारोग्यामध्ये विठोबा पाहिला आणि मग त्या महारोग्यांची सेवा करणं हीच विठोबाची पूजा आहे, अशा प्रकारचा संदेश त्यांनी आपल्या कृतीतून दिला. पुढे आपल्या महाराष्ट्राचे मुंबई प्रांताचे खेर नावाचे, बाळासाहेब खेर नावाचे मुख्यमंत्री होते. महाराष्ट्र राज्य स्थापन व्हायचं होतं तेव्हा खेर यांनी त्यांना खूप मदत केली अनेक कामामध्ये. ते पंढरपूरला यायचे नेहमी, त्यांचे मामा राहत होते बाळासाहेब खेरांचे. बाळासाहेब खेर पुढे 1935-36 दरम्यान इकडे आपल्या भुसावळजवळ जे अतिशय प्रसिद्ध गाव आहे, ते पहिली ग्रामीण काँग्रेसचं अधिवेशन भरलं, आता ते नेमकं आठवत नाही मला. तर त्या ठिकाणी जे लोक मोठ्या प्रमाणात पूर्ण भारतातून येणार, पंडित जवाहरलाल नेहरू, वल्लभभाई पटेल, महात्मा गांधी, अनेक लोक येणार. मग त्या लोकांची सेवा कोणी करायची हा प्रश्न बाळासाहेब खेरांपुढे पडला. तेव्हा गाडगेबाबांनी जबाबदारी घेतली की जे लोक येतील त्यांची सेवा मी करेन, पूर्ण ह्या परिसराचं ती स्वच्छतेचं काम मी करेन. अशा तऱ्हेने त्यांनी एक मोठी राष्ट्रीय जबाबदारी पार पाडली. गांधींची त्यांची भेट अशीच अचानक झाली सेवाग्रामला, आणि गांधींनी सुद्धा त्यांच्यामध्ये प्रेरणा घेतली की स्वच्छता कशी राखावी, गावाचं आरोग्य कसं राखावं. म्हणजे गाडगे बाबा हे गांधीजींची प्रेरणा होती. म्हणजे आज आपण स्वच्छता मोहीम काढतो तेव्हा गांधींचं नाव आपल्याला आठवतं, पण स्वच्छतेचा पहिला प्रयत्न, गाव स्वच्छतेचा पहिला प्रयत्न हा गाडगे बाबांनी केला होता. याची आठवण आपण ठेवली पाहिजे. स्वातंत्र्य चळवळीत प्रत्यक्ष जरी सहभाग गाडगेबाबांचा नसला तरी अप्रत्यक्षपणे त्यांनी सगळ्या स्वातंत्र्य सैनिकांना सेवा दिली. हा त्यांचा सेवाभाव आजही आपल्या पुढे आदर्श आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्यासोबत त्यांनी काही कामं केली. दोघंही संत समकालीन होते, एकमेकाला पूरक होते. आणि या लोकांनी गरिबांची सेवा करा, गरिबांची सेवा हीच ईश्वराची सेवा आहे, ईश्वर सेवा आहे, अशा प्रकारचा संदेश त्यांनी दिला. गाडगेबाबांच्या संदेशामध्ये दशसूत्री सांगितली जाते. त्यात अपंगांची सेवा आहे, जे भुकेलेले आहेत त्यांना अन्न द्या, ज्यांचं शिक्षण झालं नाही त्यांना शिक्षण द्या आणि गावाची स्वच्छता राखा, अशा प्रकारचे संदेश त्यांनी जे दिले त्यातून आपल्या महाराष्ट्राला एक दिशा मिळाली की आपण सर्वसामान्य माणूस सुद्धा अशा तऱ्हेने देशाची सेवा अशा पद्धतीने करू शकतो. काहीही एक अक्षरी न शिकलेला गाडगे बाबा हा लोकांना शिकवणारा, आणि त्यांचं जे नातं होतं ते कीर्तनाचं नातं प्रामुख्याने. प्रत्यक्षात आपल्याकडे जे कीर्तन पाहतो आपण महाराष्ट्रामध्ये 2-3 प्रकारच्या पद्धती आहे. हरदासी कीर्तन पद्धती आपल्याला माहिती आहे, ज्याला नारदीय कीर्तन पद्धती म्हणतात किंवा पुणेरी कीर्तन पद्धती म्हणतात. दुसरी वारकरी कीर्तन पद्धती अतिशय प्रसिद्ध आहे. हरदासी कीर्तन पद्धतीचं दुसरं नाव रामदासी कीर्तन आहे. आणि नंतर काही कीर्तनाच्या पद्धती मराठवाड्यात आहे, पश्चिम महाराष्ट्रात आहे. पण गाडगेबाबांचं कीर्तन यापेक्षा वेगळं होतं. त्यांच्याजवळ कोणत्याही प्रकारचे वाद्य नसायची. जेव्हा ते कीर्तनाला उभे राहायचे तेव्हा जी तुकोबांचे अभंग म्हणत होते तेव्हा लोकच त्यांना साथ देत असत. बरेचदा ते वाळवंटातला दगड, दगडावर दगड आपटूनच वाद्य निर्माण करायचे. नामदेवांचं जे कीर्तन होतं, संत नामदेवांचं ज्यांनी कीर्तन केलं पंढरपूरच्या वाळवंटात, त्यातून गाडगेबाबांनी प्रेरणा घेतली होती. आणि तुकोबारायांचा जो अभंग आहे, तीर्थी धोंडा पाणी देव रोकडा सज्जनी, म्हणजे तीर्थामध्ये काय आढळतं आपल्याला? पाणी. दगडाची मूर्ती, त्यावर पाणी टाका.
म्हणजे अशा तऱ्हेने पूजा करा, पण खऱ्या अर्थाने देव तिथे सापडत नाही, असा संदेश गाडगे बाबांनी दिला. आणि मग सर्वसामान्य माणसाची सेवा करण्यातच धन्यता मानली. अनेक प्रकारची त्यांनी छात्रालय, वसतिगृह ला पूरक अशा इमारती निर्माण केल्या, धर्मशाळा निर्माण केल्या, गोरक्षणाच्या सोयी केल्या, अनेक तीर्थस्थानात त्यांनी घाट निर्माण केले. अशा तऱ्हेचा हा गाडगे बाबा हा प्रत्यक्ष सेवेची मूर्ती होती, त्यामुळे त्यांना कर्मयोगी म्हटलं गेलंय. त्यांची काल पुण्यतिथी साजरी झाली, म्हणजे आपण त्यांची आठवण केली, याबद्दल पुन्हा गाडगे बाबांना नमन करतोय आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
जाणून घ्या आपल्या सणांच्या सत्यकथा, पुराणकथा मागे दडलेल्या सत्यकथा, त्याचबरोबर दैवतांच्या सत्यकथा. डॉक्टर अशोक राणा यांच्या या तीन पुस्तकांचा संच मागवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर लवकरच संपर्क करा. विश्वकर्मा पब्लिकेशन, 020 2452 5538.